तर महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्याने घरी न राहता झाडून पुसून सगळ्यांनी करोडो मुंबईकडे या. कारण कोणाला त्रास व्हावा म्हणून आम्ही इथं नाही आलो, आमच्या न्यायासाठी आलो. सगळे प्रमाणपत्र द्या, त्याची कारवाई तुम्ही सुरू केली त्याबद्दल आमचं तुमच्याबद्दल आम्ही कौतुकच केलं. या जनतेच्या दारात उभा आहेत. लेकरा बाळाला जर पाणी लागलं तर तांब्या भरून पाणी द्या, त्यांना साथ द्या. किंवा जर माझ्या एखाद्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला कोणी डावचायचा प्रयत्न केला किंवा अधिकाऱ्याकडून काही त्याला वाईट वागणूक देण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातला मराठा समाज झाडून पुसून मुंबईत येईल हे लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो, आम्ही आडमुठापणा करायला इथं आलो नाही, समाजाला न्याय मिळावा म्हणून इथं आलो. जर आम्हाला काही त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्याने घरी न राहता झाडून पुसून सगळ्यांनी करोडो मुंबईकडे या. कारण कोणाला त्रास व्हावा म्हणून आम्ही इथं नाही आलो, आमच्या न्यायासाठी आलो. सगळे प्रमाणपत्र द्या, त्याची कारवाई तुम्ही सुरू केली त्याबद्दल आमचं तुमच्याबद्दल आम्ही कौतुकच केलं. त्याच्या परिवारालाही द्या, मात्र परिवारांनी अर्ज करायला सुरुवात करा. समोरच्याला बोलायला जागा नाही ठेवायची, अर्ज दिले नसतील म्हणून. अर्ज द्या, आपले प्रमाणपत्र ताबडतोब निघतील. आणि याला जोडून जर 37 लाख प्रमाणपत्र वाटप झाले तर सगळ्या सोयऱ्यांना उद्यापासून फायदा होईल. त्यासाठी अध्यादेश आवश्यक आहे. भांगे साहेबांना माझी विनंती आहे, तुम्हाला जितके ताकदीने प्रयत्न करता येतील तितके करा. मुख्यमंत्री साहेबांना, दोनही उपमुख्यमंत्री साहेबांना सोबत घ्या आणि आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आम्हाला आज संध्याकाळपर्यंत द्या किंवा आज रात्रीत प्रयत्न करा. उद्या आम्हाला 11-12 वाजेपर्यंत द्या, मात्र त्यानंतर मग मी आझाद मैदानाकडे जाईल. तुम्हाला आमची लिफ्ट आहे, आमची तुम्हाला साथ आहे, आमचा हेकेखोरपणा नाही. तिथं गेलं तरी आरक्षण घ्यायचं आणि इथून घ्यायचंय, इथून उठत नसतो मग मी. आणि आम्ही तिकडे जमिनीवर शेतात बसलो तरी मागणी आमची आरक्षणाची. आम्ही इथं आलो आरक्षण घेण्यासाठीच आलो. मला डाटा पाहिजे, याचा अध्यादेश पाहिजे, केसेसच्या बाबतचं पत्र पाहिजे आणि मोफत शिक्षणाच्या बद्दलचा आणि राखीव जागा ठेवण्याच्या बद्दलचा सुद्धा निर्णय पाहिजे. जो अध्यादेश आपण काढणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा.
15 मिनिटात द्यायला लागले ते.
ते म्हणते का आता हे म्हणतात बरं का, मी नाही. मग ते जर अध्यादेश आपल्याला 15 मिनिटात देत असले तरी आम्ही आझाद मैदानाला जाणारच आहे. दिले तरी आझाद मैदानाला जाणार, नाही दिले तरी जाणार. दिले तर गुलाल उधळायला जाणार, नाही दिले तर आमरण उपोषण करायला जाणार. सुट्टी आपल्यापाशी नाही तरी आम्हाला त्याच्यातलं बारकाईने वाचायचंय. याच्यातलं एखादा फक्त शब्द फिब्द हो केला ना, तुम्ही लय बाहेर आडता, त्यामुळे मला पटकून बाहेर यावं लागतं. मग वाचण्यावर ध्यान असतं. मी रात्रंदिवस जागा आहे माय बापा, शपथ सांगतो मी, शब्द फिरता वाच नाही हा. मला ते वाचितो मी, कोणचा काय शब्द बोललाय सचिव, याच्यावर ध्यान देतो, चुकीचा शब्द आहे का, याच्यात काना मात्रा हुकला काय. माझ्या बापाचं, माझ्या बापाच्या पोराचं वाटोळ होईल एक जर काना मात्रा हुकला तर. एवढं लढून आपला उपयोग नाही होणार. म्हणून याच्यावर अभ्यास करावा लागतो, याच्यावर ते वाचायला लागतं. वेळ दिला, उलची कुशीर झाला का बाहेर जे दणका चालू होतो, दणा दण ते हलग्यावाले ते तुमचा तालच चालवतो. मला वाटतं मला बोली ते का कोण चलावं आपलं बाहेर पाटकून. म्हणजे तुमचा राव विश्वास दाखवतो असा नाही, तुमच्या इतका विश्वास माझ्यावर कोणालाच नाही, कोणावर टाकत नाही तुम्ही, इतका माझ्यावर विश्वास टाकतात. आणि मी बी जीव बी द्यायला तुमच्यासाठी तयार आहे. याच कारणाने त्यांचं काय होतंय बघूयात आपण. त्यांना आत्ता आणि रात्रीचा वेळ दिलाय, त्याच्यावरती आता अभ्यासक बोलून जे महाराष्ट्रात कोणी अभ्यासक असतील त्यांनी रातोरात या, आम्हाला सांगू लागा, नाही तर उद्या त्याला परत तिकडं बोंबलाचा तिसरं हे नाही ते नाही, तो काही शब्द घ्यायचा असला सांग इकडे. आपण त्याच्यावरती चर्चा करूयात, त्याच्यावर अभ्यास करू, त्याच्यावर वाचू. आपणही संध्याकाळी याच्यावर चर्चा करू एकत्रित, तिथं जिथं आहे तिथं. कोणाला वाहनाला त्रास होईल असं काय करू नका. सगळेजण इकडे थांबा, मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, तुम्ही माझ्या नाही. आपल्यापासून कोणालाही मुंबईकराला त्रास होऊ द्यायचा नाही, कारण मुंबईतले भाऊ सुद्धा सगळे जनता आपली आहे, आपण त्यांचे. एकमेकावर माया करायला शिकायचं. सगळ्यांनी त्या मार्केटकडे या, तिथं सगळ्यांनी आता जेवण ठेवणं करू. आपण याच्यावर अभ्यास करत बसू. आणि आपल्याला आझाद मैदानाला गेलं तरी आरक्षण घ्यायचं, इथून घ्यायचं, कुठून आपण तर पहिलेच म्हणलो होतो, आंतरवालीत गेलं तरी आम्हाला घ्यायचंच, आणि तुम्ही बीडात दिलं तरी घ्यायचं, नगरमध्ये दिलं तरी घ्यायचं, पुण्यात दिलं तरी घ्यायचं, आणि आझाद मैदानाला गेलं तरी घ्यायचं. आझाद मैदान कॅन्सर आहे का आपलं? नाही. आपण म्हणलं का माघार नाही, अध्यादेश द्या, मग काय हरकत नाही ना. आम्हाला काय तिथं जाऊन काय घर बांधायचे का?
आम्हाला ते जाऊन काय काही जागा धरायचं काय, सगळ्यांना टाका एक दोन दोन गुंठे पलीकडून तू अलीकडून घे, मग काही असं काय नाही ना. त्याच्यामुळं काही गोष्टी समजून घ्या, आपल्याला अभ्यास पूर्ण व्हावा लागेल, दूरदर्शी ठेवावी लागणार आहे. त्यांनी ते आपण त्या 3-4 मागण्या आता केल्यात, त्याबद्दल जे शासन निर्णय दिले त्यासाठी इकडे आलेलो आहेत आपण. आपलं काय म्हणणं आहे, पण तरीही ते आल्याच्या नंतर वाचूनच निर्णय समाजाला विचारून घेतला जाईल. म्हणजे तुम्ही आणि महाराष्ट्रातला मराठा समाज मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून त्यांच्या चुकीला म्हणजे मी काय हाला हा म्हणणार नाही, म्हणून तर तुमचा महाविश्वास आहे माझ्यावर. मला पक्क लागतंय तर जमतंय. ते आल्यावर पुन्हा आणखीन एखाद्या येतो 15 मिनिटांनी तरी 15 मिनिटं म्हणलं तरी 2-4 घंटे काही केलं तरी लागणारच. जाऊ ना, पण आज ते ही वेळ दिला, रात्र दिली, ते केव्हा आले का पुन्हा आपण त्याच्यावर चर्चा करू. पुन्हा मी काही वकील बांधव काही अभ्यासक घेऊन बसतो, चर्चा करतो आता त्याच्यावर लगेच दाना दाना. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी शांतता आता जेवायकडे जायचं. आझाद मैदानचा उद्या निर्णय काहीतरी प्रश्न. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट आरडा ना करू, मला आवाज नाही यायचा. ते काय म्हणले तुम्ही सांगा मला. तालुका वाईज, हा डेटा म्हणलं तालुका वाईज नसतो आहे का? आता डेटा म्हणजे ज्याला प्रमाणपत्र मिळालंय तो घरावाईज म्हणा, तालुका वाईज कशाला, घरावाईज झाला तो. आता मात्र मुंबईच्या सगळ्या मराठा बांधवावर जबाबदारी आजची वाढली.